छोटेसे गणपती बाप्पा बघा, भारी वाटतं ना. बऱ्याच वेगवेगळ्या मूर्ती आहेत खरं तर. ही पण बघा किती सुरेख वाटते. ॲक्च्युली कागद आहे त्याच्यामुळे. ट्रकमध्ये बसून घेऊन जाणार आहोत. आपला अक्षय भाऊ देखील आलाय मुंबईवरून खास. कुठे मूर्ती, कुठे तुमची?
ती काय तिथं आहे.
इकडे आहे ना?
हे चला जाऊन दे.
निघूया.
नाही काय हे गणपती जाऊन दे.
बरं बरं, चला हळूहळू.
चला गणपती तर न्यायला आलो आहे आपण. हे बघा दुसऱ्या गावातली कुठल्या तरी मंडळी आहेत.
एक क्षणभर विश्रांती वडापाव द्या.
पदाचा वडापाव खायला बघा किती गर्दी आहे आज, कारण इकडे सगळेच मंडळी येतात बघा. पदाला बोलायला पण वेळ नाही.
आज म्हणजे तुम्ही असे गबोड कढई लावायची गाडी लावायची कोण आहे?
चला आपली गाडी इतर लोड झाली. ए वडापाव देतोस तुम्हाला भाऊ? चला चला गणपती बाप्पांना गाडीमध्ये बसवलंय. इकडे खूप एवढं सुरेख सुरेख मूर्ती पाहायला मिळतात ना, भारी वाटलंय बघा. बघा आणखीन एक गणपती बाप्पा आलेत.
तर आज आहे दुसरा दिवस आणि खऱ्या अर्थाने आज आमच्या कोकणातल्या गणपती बाप्पाचं आगमन आमच्या घरी झालं आहे. तर काल आपण घेऊन आलो आणि आता सकाळी मस्तपैकी मी आंघोळ केली आणि मी आणि बाबांनी त्याची स्थापना केली आहे. आता पूजा वगैरे बाकी आहे. मी थोडंसं तुरळाला वगैरे जाऊन आलो, पावसात भिजलेलो त्याच्यामुळे टी शर्ट चेंज केलं. वियाने देखील आंघोळ केली आणि विया देखील रेडी आहे आमची. विया हाय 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 कर. नमस्कार मंडळी, नमस्कार. तर आता थोड्याच वेळात पूजा वगैरे होईल, आरती वगैरे होईल आणि गंमत जमत असते. म्हणजे वही लागलं ना, लहान मुलांची गंमत जमत असते या गणेशोत्सवात थोडं नाही हो, लहान मुलांची गंमत जमत असते. अरे गंमत जमत असते म्हटल्यानंतर 3 वेळा म्हणजे लहान मुलांची गंमत जमत <laughs> वाय मला बोलू दे. लहान मुलांची गंमत जमत असते म्हणजे या गणेशोत्सवामध्ये. बघा काय एची एची मस्ती करते. आता थोड्याच वेळात विहाला देखील गणपती बाप्पाचं दर्शन देऊ. नाही जय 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 जय. इकडे बघा बाबांनी पूजेला सुरुवात केली आणि आमची इकडे विहा जय जय करते. जय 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 गणपती बाप्पा
जय जय.
गणपतीकडे बघते, गणपतीकडे बघते, ती बघतच राहिली. हा गणपती बाप्पा आहे बाय, गणपती बाप्पा आहे.
संतन भेटेले रामाची अवचिता लालसा पडले चित्वा अपूर्पणे प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
गेले रामाची अवचित सापडल घेतला प्रसन्न केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव
जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा.
स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू तुझा गौरा.
आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझा जय देव जय देव.
जय देव जय देव.
व्याघ्रांबरी परिवंदन सुंदर
सुंदर मदनारी पंचानन मनमोहन म्हणजे सुरधारी शतकोटी देवी जवाचे उचारी रामदास अंतरी.
षटकोटी उच्चारी रघुतिलक रामदास
जय देव जय देव जय.
रमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळी नमनी नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा बुद्ध्यात्मया वा करोमि यज्ञं समर्पयामि, नारायणादि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामकृष्ण हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पळावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायक मागणे शांता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने, तुम्ही बसेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू माझा.
तर मंडळी फायनली आमच्या कोकणातल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आरती झाली आहे आणि पूजापाठ झाला आहे, आरती झाली आहे आणि फायनली गणपती बाप्पा आमच्या घरी विराजमान झाले. सो मंडळी हा होता आमच्या कोकणातल्या गणपती बाप्पाचा आगमनाचा व्हिडिओ. I hope तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला असेल आणि जे जे कोणी आले नसतील त्यांनी देखील आमच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं असेल, म्हणजे गावी यायला पॉसिबल नसेल झालं त्यांनी. सो मंडळी हा व्हिडिओ तर तुर्तास आपण इथेच थांबवतोय. भेटूया कोकणातल्या गणपती बाप्पाच्या आणखीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. किंवा कोकण आपलंच असा गणपती बाप्पा मोरया.